ए हाय गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही सध्या घाट मारायसाठी आलोय. आज शेड्यूलनुसार आज शनिवार होता, सो आज आमचा घाट आहे. आज भरपूर मुलं जॉईन झालेत आपल्या. ज्ञानू, हा विपुल, हा सॉरी हा निखिल, हा आपला शक्ती, भाऊचं नाव विसरलो मी, <laughs> हा आपला चंचल आणि आपला रोशन. मित्रांनो, तर आज काय प्रतिक्रिया काय आहे मला थोडक्यात सांगा.
आज काय आपल्याला महाराज देवीपर्यंत घाट
मारू शकतो का? मनात काय होतंय ते सांगा रे.
याचा आजचा कार्यक्रम आहे.
<laughs> आज ढिल्ला दिसू राहिला. काल 3-4 दिवस गॅप, त्याचा काहीतरी सम रिझन्समुळं तो काही येऊ शकला नाही. आता गॅप पडलेला आहे. हां, तुम्ही बोला रे काहीतरी. रोशन बोलते, रोशन बोल.
आलीच कम्प्लीट करूया रोजच्या शेड्यूलनुसार.
कंप्लीट करणं गरजेचं. आमचा वेट करत होते, सो आलेत का? हां, हे बघा, हे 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 आले वरून आता. Thank you दादा. या साहेब, आगमन आहे तुमचं. टाळ्या वाजवा रे बा, टाळ्या वाजवा. अजून काय पाहिजे? एवढं मध्ये सगळ्यांना ॲप्रिशिएट मिळते, मजा येते, सगळं एन्जॉय करतात, रनिंग पण एन्जॉय करतात. आता बघू काय होते. कोणी मागं नाही पडणार यावेळेस असं वाटत आहे, पण बघू. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे कशातून उतरले बघा. हे
स्वतः
हे सता भाऊ कोणत्या गाडीतून उतरू आले तुम्ही बघा, हे चोरासारखे. आता बरकुले कुठे भाऊ? बरकुले भाऊ,
अरे त्याला काय माहिती
बरकुले नाही आला काय? हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे आता लागलेत, हे पोरं सगळे आलेत आता, हे सगळे आलेत. हे बरकुले भाऊ आता आले, जॉईन झाले हे आता पण. चलो मग भेटूया मित्रांनो. बघू शकता हे काम आता जस्ट आलोय. मला आज 18 मिनटं लागले. हे बाकीचे आले, हे विपुल सतदा आणि हो हे दोघं, हे आणि हे आणू त्याच्या मागं आणि मी त्याच्या मागं, हे दोघे आले. हे संकेत आहे. चला आता वरचं आहे आता आमचं. शाबाश मित्रांनो, हे देवीचं मंदिर आहे, हे आम्हाला वर जायचं आहे त्या टेकडीच्या तिकडे. हे चालले सगळे वरती. बघू शकता मित्रांनो, हे बघा. चलो चलो चलो, हे तिघ जण आले.
चलो. लॉंग हे थकलो आता. हे काही जणांचे राहिले हे आम्ही दोघं. हे बायकोले खाली हे बघू शकता. हे इकडे बघा. अरे पडसाल रे, आरामात रे. बादशाह पोज. शाहरुख खान आम्हाला कोणालाच आवडत नाही रोशन. आम्हाला कोणी नाही, आमचा हनुमान आवडते फक्त. आजचा शेड्यूल संपलेला आहे मित्रांनो. तर आता आम्ही घरी जात आहे. बाकीचे येत आहेत, ते तिघं आलेत, आता येतील बाकीचे पण. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा शेड्यूल? तुमचं वर्कआउट पण कमेंट करून सांगा आम्हाला. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.